नमस्कार, एक धक्कादायक बातमी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. कर्जत कल्याण महामार्गावर आज सकाळच्या सुमारास एक अपघाताची घटना घडलेली आहे आणि या अपघातामध्ये भरधाव इर्टिगा जी कार आहे, या इर्टिगा कारने तीन जे विद्यार्थी आहेत, 12वीचे विद्यार्थी आहेत, त्यांना धडक दिली आणि हा जो अपघात आहे हा नेरळ पोलीस स्थानकाच्या परिसरात हा अपघात घडलेला आहे. सकाळी 7च्या सुमारास ही घटना घडली. आपण पाहिलं तर हीच जी इर्टिगा कार आहे ती आता नेरळ पोलीस ठाण्यामध्ये आलेली आहे. अपघाताची क्षमता आपण पाहू शकतोय की मोठ्या प्रमाणावर या कारचं देखील नुकसान झालेले आहे आणि जो इम्पॅक्ट आहे अपघाताचा तो देखील आपण समोर पाहू शकता. तीन विद्यार्थी होते, ज्यामध्ये मयूर मोहन पारदी, विशाल आलो दरोडा आणि भगवान सखाराम पारदी असे हे तीन विद्यार्थ्यांना या कारने धडक दिली. यामध्ये मयूर मोहन पारदी हा 12वीत शिकत असलेला विद्यार्थी याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि हे जे कारचे जे मालक आहेत अंबरनाथ येथील कुटुंबीय आहे, ते त्यांचं नाव आहे लोचन दिलीप धुरी, अंबरनाथ येथील आहेत. ते कुडाळ या गावी गेले होते आणि गावावरून परतत असताना सकाळच्या 7च्या सुमारास नेरळ पोलीस स्थानकाच्या बाहेरचा जो जो परिसर आहे मोहाचीवाडी या ठिकाणी जो टर्न आहे या ठिकाणी हा अपघात झालेला आहे आणि या तीन विद्यार्थ्यांना या गाडीने धडक दिली. जे अपघात ज्या म्हणजे या गाडीच्या मालकाने जो अपघात केलेला आहे ते देखील आता अपघातग्रस्तांच्या सोबत आहे आणि ते देखील पूर्णपणे या अपघातग्रस्तांना मदत देखील करताना दिसत आहेत. परंतु आपण पाहिलं तर या अपघातामध्ये आता दुर्दैवी एका तरुणाचा मृत्यू देखील झालेला आहे. मयूर असं त्याचं नाव आहे आणि तो 12वीमध्ये शिकत होता. अतिशय दुर्दैवी घटना आहे. समोरच आपण पाहिलं तर अंबरनाथ येथील ही गाडी आहे आणि या गाडीचा क्रमांक आहे MH 05 CV 2834. Ambernath येथील रहिवासी होते आणि त्यांची ही कार आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. यामध्ये मयूर मोहन पारदी हा 12वीत शिकत असणारा मुलगा जो आहे हा मृत्युमुखी पडलेला आहे. आपल्यासोबत जैतू पारदी आहे, त्यांचेच हे नातेवाईक होते ज्यामध्ये मयूरचा मृत्यू झालेला आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, आजची जी दुःखद घटना घडलेली आहे, मयूरचा यामध्ये नाहक बळी देखील गेलेला आहे अपघातामध्ये, काय भावना आहेत?
सदर आजचा जे प्रसंग आहे हा खूप दुर्दैवी आहे आणि सदर जे विद्यार्थी आहे धसवाडी जुमापट्टी परिसरातील माझे नातेवाईक आहेत आणि दर दिवस ते विद्यार्थी रोज सकाळी चालत येत होते. पूर्णपणे त्यांचं परिस्थिती खूप गंभीर असल्यामुळं कुठेतरी शिक्षण घ्यावा. दहावी पण मानगाववाडी हा इथे आश्रमशाळा आहे, पण दहावीनंतर 12वीचा पर्याय म्हणून आपल्या नेरळ विद्या मंदिर एकमेव इथे ही शाळा आहे आणि सदर विद्यार्थ्यांची जी स्थिती होती की त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते रोज विद्यार्थी 4 किलोमीटर पूर्ण हा डोंगर चढून येऊन ते शाळा शिकत होते. परंतु आज दुर्दैवी अशी घटना घडली का सकाळी ते विद्यार्थी चालत जात असताना येणाऱ्या गाडीने धडक दिली आणि त्याच्यामध्ये आमचा जो नातेवाईक जो मयूर पारधी आहे हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सदर आम्ही प्रशासनाला अनेक वेळा जे कर्जत कल्याण राज्यमार्ग आहे त्या ठिकाणी जे अपघात ठिकाणी आहेत, जे मानगाव बसस्टॉप असो किंवा ह्या ठिकाणी आता जिथे अपघात घडला त्यासमोर आम्ही अनेक वेळा प्रशासनाला विनंती करत होतो की आपण त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावावे आणि जे आता जे नेरळ परिसरातून जो रस्ता जातो त्या रस्त्याला वेग मर्यादा कमीत कमी 40ची स्पीड पाहिजे, पण असं कुठल्याही प्रकारचं घडत नाही. अनेक वेळा जे आमच्याकडे विद्यार्थी आहे की अनेक लोक आहेत त्यांना अनेक वेळा त्या matheran घाटामध्ये पण अशा घटना घडत असते. हे आम्ही एक साधे माणूस कुठेतरी दिवसभर मोलमजुरी करून संध्याकाळी मुलांचं प्रपंचाचं पोट भरण्याचं काम करतो, परंतु तो मुलगा शिकावा या उद्देशाने आम्ही त्या मुलाला शाळेत पाठवतो. परंतु आज जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि शासनाला विनंती आहे की शासना आपण किती आमच्या आदिवासी नाक बळी घेणार, आपण कुठेतरी प्रशासन की या ठिकाणी CCTV कॅमेरे लावावे आणि जो स्पीड आहे तो 40चा ठेवावा. जो पंपापासून तर हा नेरळ विद्या मंदिर आहे त्यापर्यंत तिथपर्यंत कुठेतरी स्पीड लिमिटेड पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी आपण ते गतिरोधकचे लावावे ही विनंती आहे. आणि प्रशासनाने हे न केल्यास मी माझ्या ठाकूर समाज संघटना, आदिवासी जनजागृती आदिवासी समाज संघटना अध्यक्ष म्हणून हे जर एका महिन्यात जर शासनाने याकडे लक्ष न दिल्यास आम्ही या हुतात्मा चौक matheran येथे जन आंदोलन करणार आहेत.